nilesh ghaywal हा लंडनमध्येच असल्याचं समोर आलेलं आहे. ब्रिटन उच्चायुक्तांकडून पुणे पोलिसांना उत्तर मिळालेलं आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत nilesh ghaywal याचा व्हिसा त्याला मिळालेला आहे. nilesh ghaywal हा त्याचा मुलगा लंडनमध्ये शिकत असल्यानं तो लंडनमध्ये असल्याची युके हाय कमिशनकडून पुणे पोलिसांना माहिती मिळालेली आहे. युके हाय कमिशननं nilesh ghaywal बाबत तपास करण्यासाठी स्थानिक पोलिसांना कळवलं असल्याचं देखील समोर आलेलं आहे. तर पुणे पोलिसांनी युके हाय कमिशनला पत्र लिहिलेलं होतं. nilesh ghaywal याचा शोध घ्यावा आणि त्याला ताब्यामध्ये घ्यावं या संदर्भात पत्र देण्यात आलेलं होतं आणि या संदर्भात आता युके हाय कमिशनकडून उत्तर आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत. निलेश, पुणे पोलिसांनी युके हाय कमिशनला nilesh ghaywalला शोधण्यासाठी पत्र लिहिलेलं होतं. आता युके हाय कमिशनचं उत्तर देखील आलेलं आहे. तो लंडनमध्येच आहे अशी देखील माहिती त्यांनी दिलेली आहे.
खरं तर पुणे पोलिसांनी काल पत्र पाठवलं होतं युके हाय कमिशनरला आणि त्याच्यावर आता त्यांचा उत्तर आलेलं आहे आणि या उत्तरामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत nilesh ghaywal यांचा विजा आहे आणि त्यानंतर तो तिथं राहू शकतो किंवा त्याचा विजा आहे. मात्र या दरम्यान युके युके हाय कमिशनरनी स्थानिक पोलिसांना त्याचा शोध घेण्याचा आदेश सुद्धा दिलेला आहे आणि ती माहिती जी आहे ती इकडे भारतात किंवा पुणे पोलिसांना सुद्धा पाठवणार आहे. त्यामुळे आता युके पोलीस सुद्धा तिकडे ऍक्शन मध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात. ज्या प्रकारे पुणे पोलिसांनी युके कमिशनला जे पत्र पाठवलं होतं त्यामध्ये नमूद केलं होतं की त्याचा मुलगा जो आहे तो तिथे शिक्षणाला घेतो आणि तो तिथं असल्याची माहिती आहे. त्याच्यावर युके हाय कमिशनने आता उत्तर दिलेलं आहे आणि तो तिथंच असल्याचं आता या ठिकाणी अधोरेखित झालेलं आपल्याला पाहायला.
हो नक्कीच निलेश, तर आता युके हाय कमिशन कडून हे उत्तर आलेलं आहे. कधीपर्यंत तर निलेशला ताब्यात घेतलं जाते, पुढील प्रक्रिया कशी असेल पाहावं लागणार आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.